मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, झालाय का तुमचा तो सत्ता संघर्ष, फोडा फाडी, EVM घोटाळे मिटाळे, काय असेल नसेल ते राजकारण? झाली ना विधानसभा, झाली ना लोकसभा, झालं ना तुमचं ते संपूर्ण महाराष्ट्र घडवण्याचं चिन्ह तुम्ही जे दाखवलं होतं ते संपूर्ण झालं ना? झालं ना तुमचं मनाजोगीचं आता योग्य ते झालं, तुमच्या मनात जे होतं ते झालं आणि संपूर्ण महाराष्ट्राने तुम्हाला कौल दिला ना. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा राहिला आणि तुमचा आता मंत्रिमंडळ विस्तारही होणार आहे म्हणे. आता लगेच तुमचा मंत्रिमंडळ विस्तार झाला की तुम्ही महाराष्ट्रात आता अधिवेशन सुद्धा घेणार आहे. मग अधिवेशनात तुम्ही आता बोला ना थोडं शेतकऱ्यांबद्दल. अहो तुम्ही आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, म्हणजे महाराष्ट्राचे कर्ते धर्ते आहात तुम्ही. महाराष्ट्र चालवणारे, महाराष्ट्र पोसवणारे खरे कुटुंब प्रमुख झाला तुम्ही. संपूर्ण जनता मायबापाची तुम्ही कुटुंब प्रमुख झाला हो फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब. आणि हो अजितदादा, जरा याकडे पण लक्ष द्या. शरद पवारांचा पक्ष किती फुटला, काय फुटला, त्या कोण पडलं काय पडलं त्याला आता बाजूला सावरा हो. जनतेने दिला तुम्हाला कौल. काय नसेल नसेल EVM BVM काय घोटाळे मिटाळे हॅक बिक झालं ते तुमचं तुम्हालाच माहीत, त्यात आम्ही डोकं घालत नाही, कारण ते आमच्या बच्ची गोष्ट नाही. आम्ही तुम्हाला एकच मागणी करतोय हो, फक्त आणि फक्त त्याकडेच तुम्ही लक्ष द्या. अजितदादा एकदा ऐका हो आमचं, फडणवीस साहेब तुम्ही ऐका आणि एकनाथ शिंदे साहेब तुम्ही ऐका. अहो आता तरी एकदा आमच्या या जनतेचा काहीतरी संदेश तुमच्या कानावरती घ्या आणि तुम्ही एकदा आमच्या पाठीशी उभं राहा. अहो फडणवीस साहेब, आम्ही होत्याचं नव्हतं शेतात फेकलं. पांढऱ्या सोन्याला भाव मिळेल म्हणून आम्ही भरपूर आशा ठेवली यावेळेस तरी. अहो पण आता काय, हमी भावापेक्षा कमी भावाने आमचा कापूस खरेदी केला जातोय. कापसाच्या भाववाढीबद्दल तुम्ही थोडं व्यक्त व्हा, थोडं तुमच्या मनातून सुद्धा व्यक्त व्हा हो. मांडा आमचा मुद्दा त्या अधिवेशनात आणि सांगा कापसाला फिक्स भाव काय. आता घरात ठेवायची वेळ त्याची राहिली नाही. एकतर अवकाळी पावसामुळे कापसाचं पूर्ण नुकसान झालं. जो आला तो कसा बसा का होईना आम्ही ओला चिला कसा तरी घरात घातला. रात्री बेरात्री त्याला पाणी भरलं आणि तो आलेला माल आम्ही आता पांढरं सोनं घरात ठेवलं. आशा ठेवतोय ती फक्त आणि फक्त मालाच्या भावाची, परंतु आता त्याला सुद्धा हमी भावापेक्षा कमी भावाने खरेदी केलं जात आहे. हो फडणवीस साहेब, तुमचा हमी भाव आहे आम्हालाही माहीत आहे हो. 7.5चा तुमचा कापसाला हमी भाव होता, पण कुठे 7.5 हो? 7.5 नाही 7 ना पण आता आमचा कापूस घ्यायला कोणी तयार नाही. एवढे हाल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे चालू आहे. व्यापारी वर्ग त्यांचं पोट भरतोय, शेतकऱ्यांना लुटतोय. काय काय करावं आम्ही, हाच प्रश्न आहे. सोयाबीनचं पण तेच झालं ना हो. तुम्ही काय म्हणे सोयाबीनला आम्ही भाव देऊ, कापसाला भाव देऊ. सर्व आशेवरती शेतकऱ्यांनी पुन्हा तुम्हाला बहुमत दिलं, संपूर्ण जनतेने तुम्हाला बहुमत दिलं, पण तुम्ही आता ते विसरता कामा नाही. आता तुमचं ते राजकारण फिजकारण सगळं सगळं बाजूला फेकावं. सत्ता संघर्ष, हिंदू मुस्लिम जात भेद आता सर्व थांबवा आणि आपली एकच जात ध्यानात ठेवा, ती म्हणजे शेतकरी.
शेतकरी जात ही सर्वात इमानदार जात आहे हो. त्यामुळे आता आमच्याकडं कोणीच लक्ष देत नाही मुख्यमंत्री साहेब. पण तुम्हाला दिलं ना आम्ही आता आमच्या कुटुंब प्रमुख केलं ना तुम्हाला, संपूर्ण महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख केलं, मग तुमची जबाबदारी आहे का नाही ते आता पेलायची? तुम्ही पेलणार ना तो कुटुंब प्रमुखाचा तो घेतलेला वसा हाती आणि देणार का माझ्या शेतकऱ्यांना न्याय? शेतकऱ्यांच्या दिवसेंदिवस वाढत असलेल्या आत्महत्या थांबवण्यात तुम्हाला यश येईल का? किंवा शेतकऱ्यांबद्दल मनातली खनखन जी व्यक्त होत आहे, शेतकरी आता जो रडतोय, रात्रंदिवस रडतोय, तुम्ही जे आश्वासनं दाखवले ते आता कुठं राहिले नाही असं प्रत्येक शेतकऱ्यांना वाटतंय. जो तो शेतकरी म्हणतोय फडणवीस साहेबांनी जे आश्वासनं आपल्याला विधानसभेत दिली त्याचं आता नेमकं काय? संपूर्ण निवडणूक झाली परंतु आमचा माल तसाच घरात पडेल आहे. अहो फडणवीस साहेब, ज्यावेळेस ठाकरेंचं सरकार आलं त्यावेळेस कापूस कसा गगनाला भिडला होता कापसाचा भाव, तसं तुम्ही पण काहीतरी करा ना. कारण मागच्या वर्षीही तेच झालं ना, जे की आताही चालू आहे तोच भाव. अहो हा भाव तर आम्हाला 2010-12ला सुद्धा हाच होता आणि आता सुद्धा हाच आहे. मग नेमकं तुम्ही परिवर्तन कशात करताय? तुम्ही कोणत्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे नेमकं उभा राहताय हे तरी आम्हाला एकदा कळू द्या. खूप कळकळीने आम्ही बोलतोय, आम्ही सांगतोय, परंतु आता ऐकायलाच कोणी नाही. फक्त आणि फक्त सर्वांचं लक्ष फक्त राजकारणाकडेच चाललंय. राजकारण कुठपर्यंत असतं हो, त्यालाही काहीतरी मर्यादा असते आणि ते चालतंय फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावरती. मग तुम्ही आता हे राजकारण कुठपर्यंत करणार ते सांगा ना आम्हाला. आमचा कापूस घरात, आमचं सोयाबीन घरात, आमचा संपूर्ण माल घरात, एवढं जाऊ द्या हो. मोसंबी बघा ना आमची आता मोसंबीला ज्यावेळेस आमची मोसंबी तोडणीला येते त्यावेळेसच कसं काय अवकाळी त्यावरती पाऊस येतो असं सांगितलं जातं. जिथं मागच्याच आठवड्यामध्ये म्हणजेच तुमचा निकाल लागण्यापूर्वी जो भाव होता मोसंबीचा तो भाव होता 30-35 रुपये किलो कमीत कमी, आणि तो भाव आता अचानकच कसा 10-12 रुपयावरती आला. काय आम्ही काय गुन्हा केला जरा आम्हाला कळू द्या हो फडणवीस साहेब. फडणवीस साहेब, आताच कोणता पुष्पा का फिस्पा चित्रपट आला म्हणे आणि त्याची एवढी बुकिंग झाली की तो प्रसिद्ध होण्या अगोदरच त्या ठिकाणी 100 कोटींची या ठिकाणी ॲडव्हान्स बुकिंग झाली असं सुद्धा आपल्याला कळलं. आणि काय तो झपाट्याने तो चित्रपटाचा व्हायरल झालेला व्हिडिओ या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमात प्रसिद्ध झाला. मग आमच्या शेतकऱ्यांबद्दल असे का मालाबद्दल व्हिडिओ झपाट्याने प्रसिद्ध होत नाही? अहो त्या पुष्पाबद्दल जेवढं या ठिकाणी जनतेने व्यक्त झालं त्याबद्दल आमच्यासाठी सुद्धा तेवढं व्यक्त का जनता होत नाही हा देखील आमचाच प्रश्न आहे. परंतु याकडे लक्ष देणारं कोणी नाही हो. फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादा, सोडा ना आता तुमचं ते भेटा भेटी गाठी भेटी काय असेल तुमचं ते सोडा आणि आमच्या शेतकऱ्यांबद्दल डोकं घाला. तुमच्याकडून पण आशा आहे आमच्या शेतकऱ्यांच्या मालाच्या हमी भावाची, पण याकडे तुम्ही लक्ष घालाच आता. अहो फडणवीस साहेब, खंत वाटते हो या राजकारणाची. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा मुद्दा मांडणारा विरोधी पक्ष नेता सुद्धा आता विधिमंडळात राहिला नाही. एवढं का सुपडा साफ केलं काय माहीत. परंतु असं राजकारण आहे ते आणि जनतेचं मत तुमच्यासाठी होतं, जनतेचा संपूर्ण विश्वास तुमच्यावरती होता. सामान्य शेतकरी माझा तुमच्यावरती विश्वास ठेवून होता की फडणवीस साहेब म्हणजेच देवाभाऊ हे आता आपल्या शेतकऱ्यांसाठी काही ना काहीतरी चांगला निर्णय घेतील, म्हणून संपूर्ण शेतकऱ्यांनी तुमच्यासाठी मत केलं, तुम्हाला या ठिकाणी विजयी दिला. परंतु आता तुम्ही तरी एकदा याकडे लक्ष द्या. अहो ते बच्चू कडू ज्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांचा आवाज पूर्ण उठवला, शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस मेहनत घेतली, त्यांना सुद्धा या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. परंतु ते राजकारण आहे, राजकारणात आपण याबद्दल बोलत नाही, आपला मुद्दा शेतकऱ्यांबद्दल आहे. परंतु या बच्चू कडूंनी नेहमी शेतकऱ्यांचाच वसा हाती घेतला होता. तेवढा तरी नेता आमचा शेतकऱ्यांचा विधिमंडळात हवा होता. संपूर्ण जनतेलाच वाटत होतं की शेतकऱ्यांचा नेता बच्चू कडू. अहो फडणवीस साहेब, जाऊ द्या तुमचं ते राजकारण, दुश्मनी ही फक्त राजकारणातली निवडणुकीपुरतीच असते हो, पण शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणारा नेता विधिमंडळात हवा असतो. म्हणून बच्चू कडू यांना काही ना काहीतरी करून विधिमंडळात घ्या, म्हणजेच बच्चू कडू यांना काही ना काही बोलण्यासाठी विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यासाठी हजर करा. अहो तोच नेता सामान्य जनतेसाठी रात्रंदिवस लढतोय. आपलं राजकारण सोडा देवा भाऊ, संपूर्ण जनतेला माहीतच आहे तुम्ही सामान्य जनतेचा विचार करणारे आहेत. निवडणूक ही निवडणुकीपुरती असते, परंतु शेतकरी वाचला पाहिजे, देश वाचेल, हा आपला वसा आहे आणि देवाभाऊंना याची जाण आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहीतच आहे. म्हणून देवाभाऊ एकदा विनंतीने सांगतो आम्ही, सगळं राजकारण सोडा, हे राजकारणापुरतं राजकारण झालं, परंतु आता शेतकऱ्यांचं राजकारण संपू नका. शेतकऱ्यांबद्दल राजकारण या महाराष्ट्रात करू नका. हे राजकारण तुमच्या पक्षापक्षात राहू द्या, परंतु शेतकऱ्यांचा विषय आला तर सर्व पक्ष एकत्र या आणि शेतकऱ्यांच्या निर्णयाबद्दल मत मांडा. शेतकऱ्यांबद्दल काय काय चांगले निर्णय घेता येईल त्याबद्दल व्यक्त व्हा. आमच्या कापसाला असो, आमच्या तुरीला असो, आमच्या सोयाबीनला असो, आमचा तांदूळ असो, आमचा प्रत्येक भाव असो, फळबाग असो, योग्य दरात आमचा खरेदी करा, एवढीच आम्हाला तुमच्याकडून आशा आहे. बाकी आम्ही तुमच्याकडून काही मागत नाही, तुमच्याकडून पैसा मागत नाही, तुमच्याकडून मागतोय आमच्या कष्टाला योग्य किंमत द्या. आम्ही फुकट मागत नाही, आम्ही कष्ट करतोय, पण त्या कष्टाला योग्य किंमत द्या, एवढंच आम्ही तुम्हाला या ठिकाणी मागतोय. म्हणून देवाभाऊ तुम्ही काही करा, पण एकदा तरी आमच्या शेतकऱ्यांसाठी, आमच्या कापसाच्या भावासाठी, आमच्या मोसंबीच्या भावासाठी, आमच्या तुरीच्या भावासाठी, आमच्या सोयाबीनच्या भावासाठी विधानसभेत ठाम निर्णय घ्या, हिवाळी अधिवेशनात ठाम निर्णय मांडा आणि शेतकऱ्यांना खुश करून टाका. देवाभाऊ, देवाभाऊ, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, एकदा तरी शेतकऱ्यांबद्दल तडका फडकी निर्णय घ्या आणि संपूर्ण या शेतकरी मायबापाला खुश करा देवाभाऊ.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, नुसतं लाडक्या बहिणीचा निर्णय घेऊन महाराष्ट्र चालत नाही हो. महाराष्ट्र चालतोय तो शेतकऱ्यांच्या निर्णयावरती. लाडकी बहीण ही तुमच्या राजकारणापुरती झाली होती. मी तुमचे अभिनंदन करतोय. त्या लाडक्या बहिणींना तुम्ही जो पैसा देता त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतोय. पण तेवढाच तुम्ही जो तडकाफडकी निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतला तेवढाच आमच्या शेतकऱ्यांसाठी घ्या. आमचा शेतकरी जर वाचला तर या ठिकाणी जग वाचेल आणि जग वाचलं तर तुमचं राजकारण वाचेल, नाहीतर किंमत राहणार नाही हो. किंमत, कवडीची किंमत राजकारणाला राहणार नाही किंवा राजकारणी यांना सुद्धा राहणार नाही. म्हणून जेवढा तडकाफडकी निर्णय तुम्ही लाडक्या बहिणींसाठी घेतला, जेवढा तडकाफडकी तुम्ही निर्णय लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जाण्यासाठी घेतला, कसलाही विचार न करता तुम्ही ॲडव्हान्स पुढच्या हप्त्याचे पैसे सुद्धा टाकले, तसाच निर्णय आमच्या शेतकरी मायबापांसाठी घ्या. मी म्हणत नाही की तुम्ही त्यांच्या खात्यात तसेच पैसे टाका, पण त्यांच्या कष्टाच्या त्या मालाला सुद्धा योग्य तसाच भाव द्या. रात्रीतून तुम्ही असे काहीतरी निर्णय घ्या की हमी भावापेक्षा कमी भाव घेतला गेला तर त्यांना या ठिकाणी कठोरात कठोर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, असा काहीतरी निर्णय तुम्ही अधिवेशनात मांडा. मुख्यमंत्री साहेब, लाडक्या बहिणींनी तुम्हाला वाचवलं, तुमची माहिती वाचवली, परंतु या ठिकाणी शेतकरी हा जगाला वाचवतोय, शेतकरी हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला वाचवतोय, शेतकरी हा देशाला वाचवतो. मग आता त्याबद्दल तुम्ही काहीतरी व्यक्त व्हा आणि घ्या ना तडकाफडकी त्यांच्यासाठी सुद्धा निर्णय आणि द्या ना आमच्या कापसाला हमी भाव. जर आमच्या कापसाला हमी भाव मिळाला नाही तर फडणवीस साहेब, महाराष्ट्रातला शेतकरी आहे हो हा. शेतकरी जोपर्यंत व्यवस्थित आहे तोपर्यंत आहे, एकदा बिथरला तर तो कोणाच्या बापाचा नाही. परंतु आता त्यांची संपूर्ण शेतकऱ्याची आता फक्त निष्ठा आहे ती फडणवीसांवरती, कारण ते वाचू शकतात या हमी भावाला, शेतकऱ्यांना मिळू शकतो चांगला भाव त्यांच्या मालाला. म्हणून नुसतं कष्ट करू करूच आमच्या शेतकऱ्यांचं जीवन हैराण झालं हो, उद्ध्वस्त झालं जीवन उद्ध्वस्त. कुठपर्यंत काम करायची, हाडं वाकडी झाली, हाडाचे पाय वाकडे झाले, परंतु शेतकरी अजूनही तसाच उभा आहे. किती दिवस तो आशेवरती उभा राहील? आज ना उद्या त्याला काही ना काहीतरी भेटेल या आशेने तो जगतोय. हो, रात्री रात्री बेरात्र पाणी भरलं, एका एका कपाशीच्या झाडाखाली 10-10 20-20 वेळेस गेला आणि तो बोंडना बोंड त्याने वेचून घरात आणलं. आणि काय कवडी मोल किंमत मिळते, 7,000 रुपयांना खरेदी केला जातोय कापूस आज देखील. विचार केला ना देवा भाऊ, तर 70 रुपये किलो ना त्याला वेचायला मजुराला किंमत या ठिकाणी शेतकऱ्याला मोजून द्यावी लागते. आणि त्याचं जर औषध, खत, बियाणे सर्व आपली शेतकऱ्याची मजुरी कधी काढली ना तर एकही रुपया हातात राहत नाही शेतकऱ्याच्या. मग तुम्ही सांगा, शेतकरी तरी जगेल कसा आणि शेतकऱ्यांनी जगावं कसं? कोणत्या आशेवरती शेतकऱ्यांनी जगावं किंवा कोणाच्या आशेवरती जगावं? महाराष्ट्राला आता संपूर्ण शेतकऱ्यांना एकच आशा लागली की हिवाळी अधिवेशनाची.
जर या अधिवेशनात कापसाला काही मोबदला मिळाला नाही तर शेतकरी पुन्हा उघड्यावरती पडेल आणि आता या जनतेला पुन्हा सांगायला सुद्धा आता काही राहणार नाही. कारण आता झालं, विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, 5 वर्ष आता असंच बसावं लागेल. कारण आता त्यांचा आवाज मांडायला विधान परिषद किंवा या ठिकाणी अधिवेशनात एखादा विरोधी पक्ष तरी पाहिजे होता, नेता तरी पाहिजे होता विरोधी पक्षाचा, परंतु तोही राहिला नाही. मग आता शेतकऱ्यांनी कोणाकडे जायचं, काय सांगायचं? या अनेक अशा बारीक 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 गोष्टींवरती लक्ष ठेवा. आणि आम्ही मागत काहीच नाही, फक्त आणि फक्त मागतोय आमच्या मोसंबीला भाव, आमच्या कापसाला भाव, आमच्या या तुरीला भाव, आमच्या सोयाबीनला भाव, आमचं झालेला नुकसान भरपाई द्या, एवढ्याच आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि एकदा तुमच्यावरती एवढीच अपेक्षा आमची आहे की देवाभाऊ नक्कीच तुम्ही अधिवेशनात काही ना काही आमच्याबद्दल मांडसाल आणि जो कोणी आमचा शेतकऱ्यांबद्दल तुम्ही कृषी मंत्री करसाल त्याला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्यांना एवढंच सांगतो की कृषी मंत्री झाल्या झाल्या तुम्ही सर्वात प्रथम शेतकऱ्यांबद्दल निर्णय घ्या, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाच्या भावाबद्दल. कापूस, तूर, सोयाबीन, मोसंबी, गहू, हरभरा, या अशा संपूर्ण भुसार असो किंवा फळबाग याबद्दल जे माल असेल शेतकऱ्यांचे त्याबद्दल योग्य निर्णय घ्या, एवढी मी अपेक्षा तुमच्याकडे ठेवतोय. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर संपूर्ण जनता तुमच्या त्या अधिवेशनाची वाट बघणार आहे, परंतु तुम्ही त्याकडे बारकाईने लक्ष ठेवा आणि या ठिकाणी संपूर्ण शेतकरी वर्ग कसा खुश होईल याकडे लक्ष द्या. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ.
तरी एवढे सांगून जर तुम्हाला ऐकायला येत नसेल किंवा समजत नसेल तर एकदा 2 दिवसासाठीच आमचा शेतकरी मुख्यमंत्री करा. बघा मग कसे आमचे सोन्याचे दिवस येतील, कसा शेतकऱ्याच्या घराला सुद्धा सोन्याचं दार राहील. एकदाच बघा. धन्यवाद.